नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
बाळूमामाच्या दर्शनासाठी येत असलेल्या मालवण येथील कुटुंबियांच्या गाडीचा अपघात, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मालवणहून आदमापूर येथील बाळूमामाच्या दर्शनासाठी मालवण येथील भाविक येत होते. राधानगरी येथील गैबी चौकात आले असता अचानक गाडीच्या आडवी आलेल्या मोटारसायकल चुकवताना चालक सुमित ढोंबरे यांची मारुती सुझुकी इर्टिगा गाडी नंबर MH 07 AG 7850 रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाच्या बुंध्याला धडकून पलटी झाली. यामध्ये श्रेया साळगावकर वय वर्षे 30 या महिलेस डोक्याला मार लागला व जयवंत मयेकर वय वर्षे 45 यांच्या उजव्या हाताला दुखापत झाली आहे व मानस पाटकर वय वर्षे 10 यांच्या हाताला दुखापत झाली आहे. सदरच्या अपघाताची माहिती राधानगरी पोलिसांना समजताच घटनास्थळी राधानगरी पोलीस दाखल झाले. अपघातात जखमी झालेल्या जखमींना राधानगरी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. या अपघाताचा पुढील तपास राधानगरी पोलीस करीत आहेत.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.